हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. तर इथं मी नाही का अक्कलकोटला निघालो आहोत, सहकुटुंब सहपरिवार म्हणू शकतात तुम्ही. मी आहे, माझी मोठी जाऊबाई आहे, त्यांची मुलगी आहे, माझी नात आहे, माझा पुतण्या आहे, माझी दोन मुलं आहेत आणि माझे सासरेबुवा आहेत आणि ड्रायव्हर पण आहेत. बघू शकतात तुम्ही, आम्ही सोलापूरमध्ये प्रवेश केलेला आहे, पण आम्ही कर्नाटकातून सोलापूरमध्ये प्रवेश केला आहे कर्नाटकामार्गे, कारण की आम्ही पहिलं गाणगापूरला गेलो होतो, मग तिथूनच त्या मार्गे आम्ही इकडे सोलापूर अक्कलकोटमध्ये प्रवेश केलेला आहे.
तिला दाखवून ठेवले.
आणि वागदरी शिरवळ वगैरे आहे ना, त्या मार्गे आम्ही चाललेलो आहोत. तर तिथे पोचलेलो आहोत. अगदी दोन किलोमीटर अंतरावर अक्कलकोट स्वामींचं निवासस्थान आहे. अक्कलकोटला आलो आहोत, प्रवेश केलेला आहे आम्ही अक्कलकोटमध्ये. प्र ब्रिजच्या खालून गेलेलो आहोत, वागदरी पार केलेली आहे आणि अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत आम्ही. तिथे बघू शकतात किती छान असं भरपूर अशा प्रवाशांच्या गाड्या वगैरेच आहेत भरपूर अशी, म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे नाही का भाविकांची पण खूप गर्दी झाली होती. आणि खूप गर्दी असल्यामुळे मग ते नाही का तिथे स्वामींची ती मोठी फ्रेम लावलेली आहे ना, तिथे जिथे उभा राहून फोटो वगैरे काढतात, तिथं बंदी घातली, ब बंद होतं ते ठिकाण, म्हणजे असं हे लावलेलं होतं, काय म्हणतात त्याला, लोखंडाचे असे हे लावलेले होते, बॅनर वगैरे लावलेले होते, बॅरिकेड लावलेले होते, लोखंडाचे बॅरिकेड म्हणतात ना ते लावलेले होते. आणि फायनली आम्ही अक्कलकोट नगरीमध्ये प्रवेश करत आहोत हळूहळू हळूहळू. त्याच्या आधी जी दुसरी छोटी मोठी गावं होती ना ती लागत होती, दुधनी, वागदरी वगैरे अशी गावं लागत होती. आणि तिथून आम्ही हळूहळू अक्कलकोट नगरीमध्ये प्रवेश करत आहोत. आणि ज जसं जसं अक्कलकोटची नगरी येत आहे, जसं जसं स्वामींचं निवासस्थान येत आहे, तसं तसं मनामध्ये नाही का अशा अलगद अशा गुदगुल्या होत होत्या आणि मनात विचार येत होता येत होता की फायनली स्वामींनी आपल्याला बोलवलेलं आहे, म्हणजे इथपर्यंत यायला पोहोचायला स्वामींचा बुलावा पाहिजे, म्हणजे आपलं नशीब पण पाहिजे. स्वामींनी बोलवून घेणे म्हणजे हे आपले नशीब, मोठं नशीब लागतं म्हणतात ना, तसं काम आहे. आणि स्वामींनी मला बोलावून घेतलं त्यांच्या दरबारात. फायनली आम्ही अक्कलकोटमध्ये प्रवेश केलेला आहे हळूहळू, बघू शकतात तुम्ही.
नाही, दुधनीचा कोणा नगर परिषद
आणि ही घरं होती रस्त्यालगत आणि रस्ते खूपच बारीक
दूध
तालुका झाला पण तालुका पलीकडे.
होते, चालायचं रस्ते बारीक असले तरी स्वामींना हे गाव खूप आवडलं होतं. आणि खरंच सांगते तुम्हाला मी, गाव खूप शांतप्रिय आहे, परत हिरवळ आहे, चौकडे पाणी आहे, म्हणजे पाण्याच्या शेती वगैरे आहेत, ऊसाचं रा ऊस वगैरे आहेत, म्हणून खूप छान वाटत होतं. हिरवळ आहे भरपूर, असे म्हणजे मी तुम्हाला एक स्वामींची लीला सांगते. आदल्या दिवशी नाही का माझ्या आईला इतकं म्हणजे आजारी होती ना, म्हणतात सर्दी खोकला आणि तिचं घ घसा नाही का एकदम जाम झाला होता, ताप पण आला होता. आणि दुसऱ्या दिवशीच जायचं होतं. अचानकच ठरलं नाही का, पहाटे येऊन नाही का आमच्या मोठ्या दिरांनी सांगितलं की आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे आणि मी गाडी फायनल केलेली आहे आणि तयार व्हा म्हणून. पहाटे तीन वाजता आले होते ते सांगायला. आम्हाला घरातनं निघायला साडेसहा झाले होते. आणि आई नको म्हणत होती, हो न हो ना हो ना म्हणता म्हणता नाही का आम्ही तयार झालो आणि निघालो. तर निघ बघा किती निघाल्यानंतर आईला काहीच त्रास नाही, कसलाच त्रास नाही, रस्त्याने पण वाटेने पण आई ठणठणीत एकदम. मीच माझ्या मनात म्हणलं नाही का आईला तर काल किती त्रास होत होता आणि आता आज बघा रस्त्याने किती ठणठणीत आहे. शिवाय गाणगापूरमध्ये नाही का थंड पाण्याने आंघोळ केली आईने, म्हणजे जे स संगम आहे ना त्या संगमामध्ये डुब डुबकी मारल्या होत्या. तिथे कपडे वगैरे चेंज करायला छोटे छोटे असे म्हणजे पत्र्याचे रूम आहेत, चेंजिंग रूम आहे, तिथे जाऊन चेंजिंग वगैरे केले. पण सांगते तुम्हाला मी, इतका घसा जाम वगैरे झाला होता आणि तो गायबच झाला. म्हणतात ना स्वामींची आणि दत्तगुरु भगवानाची एवढी कमाई लीला आहे. आणि ही लीला फक्त आपले जे भक्त आहेत ना तेच अनुभवू शकतात, इतर कोणी अनुभवू शकत नाही आणि कोणाला विश्वासही बसणार नाही या गोष्टींवर.
आणि इथून आता अक्कलकोट स्वामींचं मठ.
समाधी मठ वगैरे एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. आणि काय सांगू तुम्हाला, ते म्हणजे सांगण्यापेक्षा ते अनुभवायला खूप छान वाटत होतं. सांगण्यापेक्षा ते अनुभवता आलं पाहिजे असं म्हणतात ना, ते म्हण सांगता येत नाही एवढं चा व्यवस्थित, पण ते अनु मनाला जे अनुभवलं आहे ना त्या काळात, त्या वेळात खूप छान वाटत होतं. आणि इथं फायनली आम्ही थोडं आता जवळ आलेलो आहोत, अक्कल स्वामींच्या गावामध्ये प्रवेश करत आहोत. हळूहळू प्रवेश करतच आहोत. बघू शकतात तुम्ही गाड्या घोड्या, परत शेत शेती नाही आहे इथे, आता गाव लागलेलं आहे. स्वामींना आवडलेलं, स्वामींना प्रिय असलेलं गाव अक्कलकोटामध्ये, त्या गावात आलेलो आहोत आपण. घरं वगैरे आहे आणि इथून अगदी एक किलोमीटर अंतरावरच होतं बरं का आपल्या स्वामींचं मठ. खूप जवळ आलेलो आहोत, खूप म्हणजे खूपच, विचार पण करू शकत नाही इतका जवळ आलेला आहोत. बघू शकतात तुम्ही रहदारी वगैरे बघून ओळखलाच असाल नाही का आपण ह्या मार्गावर. बघू शकता किती लहान रस्ता आहे आणि रोड टच घरं आहेत, दुकानं आहेत. मी इथे नाही का आमचा गाडीतला आवाज वगैरे म्यूट केलेला आहे, कारण की स्वामींची गाणी वगैरे चालू होते तर ती कॉपीराईट येईल म्हणून मी नाही का आमचा आवाज म्यूट केलेला आहे. पण मुलांचा मस्त कालवा वगैरे हंगामा चालू होता त्यांचे. बघू शकतात किती छान वाटतंय नाही का गावाकडली घरं वगैरे बघून फ्रेश वाटतंय एकदम, अशी गाव म्हणजे ताजी ताजी आठवण येते. मी गावी गेली होते, ह्याचं पण निमित्त हेच होतं की मला जायचं आहे काही करून नाही का मला यावर्षी जायचं आहे. तर योग पण आला आणि मला स्वामींनी बोलावून घेतलं, खूप छान वाटलं. स्वामींनी बोलावलं म्हणजे माझं नशीब मोठं आहे असं समजायला मला हरकत नाही. म्हणजे इथे बघू शकतात माझ्या हातात स्वामी बसलेला आहे माझ्या मांडीवर. तिकडे माझ्या जावेच्या मुलीची मुलगी बसली होती. परत मागे चिऊ होती आईजवळ. आणि आम्ही अक्कलकोट नगरीमध्ये प्रवेश केलेला आहे, जवळपास केलेलाच आहे, झालेलंच आलेलंच आहे. एक पाचशे मीटर अंतरावर असेल एवढं इतपत जवळ आलेलो आहोत आम्ही. आणि इथे बघू शकता तुम्ही एक एक गाड्या निघत आहेत, गाडी मागे गाड्या निघत आहेत. आणि दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे नाही का भरपूर प्रचंड भाविकांची गर्दी झाली होती. आणि म्हणतात ना गर्दी झाल्यामुळे मग ते काही काही ठिकाणी त्यांना बंद ठेवावं लागलं. अन्नप्रसादालयामध्ये पण इतकी गर्दी होती की वेळ लागला, म्हणजे लाईन लावावं लागला अक्षरशः. नाहीतर एरवी गर्दी नसते, लाईनसुद्धा लावावं लागत नाही. आता इथे मला आम्हाला गाडीच्या पार्किंगसाठी जागा शोधावी लागेल. आम्हाला एका श्वानाने सुद्धा आडवा आला बघा, तुम बघू शकता तुम्ही रस्त्यामध्ये. त्यांनी पण आम्हाला म्हणजे welcome केलं. आणि तिथे जसं आम्ही त्या नगरीमध्ये अवतरलो ना उतरलोत ना त्यावेळेस जसं म्हणजे मन मंदिराच्या मठाजवळच होतो.
जायचं की त्याच मार्गे जाऊन जाताना वाघदरीच्या आधी ते भागाबाई बघा.
समज म्हणजे दुकानं वगैरे लागली होती, ते म्हणतात ना मूर्त्यांची वगैरे दुकानं असतात, तिथे आम्ही जवळ गेलो होतो. तर इतका मोठा पाऊस पडला ना की आम्ही जागा शोधत होतो उभा राहण्यासाठी, तर जागा आम्हाला भेटत नव्हती. इतकी भाविकांची प्रचंड गर्दी लागली होती. तर इथे आजूबाजूला कुठेतरी गाडी गाडी पार्किंग करण्यासाठी विचारतात कुठं करायची काय करायची, इतकी गर्दी होती. तर इथे साईडला लावली आधी गाडी, मग आम्ही उतरलो. नंतर मग त्याच्यानंतर मग त्यांनी गाडी पार्किंगमध्ये लिहून नेऊन लावली. म्हणतात ना स्वामींनी पण आमचं पावसाने स्वागत केलं की आलो या म्हणून. सोबत लहान मुलं होती, वरून पाऊस होता आणि जवळ स्वामींचं समोर मंदिर होतं. तो रम्य देखावा काय सांगावा शब्दात, तो अनुभवायलाच खूप आवडतो. शब्दात सांगण्यापेक्षा अनुभवलेलं खूप छान असतं.
आई उरले सर तो, तो, आपली दीदी, मोठी दीदी,
इथे माझे सासरे बुवा, जावेची मुलगी तिला आणि माझा मुलगा माझ्या जावेबाईंनी पकडलेला आहे.
दादा
आणि मी काहीतरी बॅग वगैरे घेतलेला आहे आणि आई चालली आहे पुढे. बघू शकतात तुम्ही, आम्ही एकदम स्वामींच्या मठाचा कळस दिसतोय समोरून. आम्ही चाललोय पायी. तो रम्य देखावा तो असा मनात साठवून ठेवला, एवढा छान वाटतो ना.
भरले.
आणि बघू शकतात बारीक पावसाचे थेंब पडत होते. आणि आम्ही जसं तिथं उतरलो आणि जसं चालायला लागलो ना, तुम्हाला दिसतात दिसत असतील जमिनीवर बघा बारके बारके थेंब पडलेत. जसं आम्ही तिथं म्हणजे जवळच गेलो, मठाच्या जवळ गेलो ना, तसा इतका मोठा पाऊस सुरू झाला की आम्हाला कुठं जावं आणि कुठं उतरावं हे समजावं हे कळेना. मग आम्ही नाही का तसंच थोडंसं आश्रय आश्रय धुंडला, आश्रय हे केलो आणि थोडंसं तिथं नाही का त्या जिथे दुकान लावलेत त्यांनी टेंट लावले ना, त्या टेंट खाली थोडंसं उभा राहिलो एक दोन मिनटं.
चल येऊ सगळे.
मग तसंच त्या गर्दीतनं पुढं पुढं मुलांना वर उचलून घेतलं आणि हळूहळू हळू चालत गेलो. बघू शकतात तुम्ही, मी पायी पायी चालवलेला आहे चिऊला आणि स्वामींना. म्हणलं चला स्वामींच्या नगरात आलेला आहात, पायी पायी चाला चला म्हणलं. आम्ही चपल्या वगैरे गाडीतच काढल्या होत्या, आम्ही हातात काहीच घेत म्हणजे चपल्या वगैरे काही घातलं नव्हतं, कारण की गर्दी तर इतकं प्रचंड गर्दी होती ना.
येताना घ्यायचं, चला
दोन दोन्ही बाजूने स्टॉल लागलेले आहेत बघा भक्तांचे, जे म्हणजे काही दहा हातातली मौली वगैरे घ्यायचं असेल, काय घ्यायचं असेल, स्वामींच्या मूर्त्या, पेढे वगैरे.
येताना घेऊ, येताना खाऊ खाऊ येताना घेऊ.
आणि स्वामींच्या मूर् मूर्त्या इतक्या छान होत्या ना, आकर्षक होत्या, मग फोटो वगैरे.
तुम्हाला मी येताना एखाद्या वेळेस दाखवेन, पण इत-, जाताना मला आम्हाला वेळ भेटला नाही आणि इतकं घाईघाईत म्हणजे पाऊस यायला लागल्यामुळे नाही का काही सुचलंच नाही, खूप घाईघाईत, अ, गेलो.
हे झाडातलं सोनार बाबाच्यातलं ते. चला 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 चला.
मी सांगते तुम्हाला, जर स्वामींचं व्यवस्थित दर्शन घ्यायचं असेल मनसोक्त असं, तर ए, अ, सुट्ट्यांमध्ये कधीच जाऊ नका. सुट्टीचे दिवस वगैरे बघून एरीवारी कधी पण जा आणि एक दोन दिवस एक्स्ट्रा काढून जा, कारण की तिथं फिरणं पण होईल तुमचं सगळं पूर्ण अक्कलकोट वगैरे, स्वामींचं गावातलं मठ, परत, अ, इथलं हे, हे जे समाधी मठ आहे ते गा आणि गावातलं मंदिर वगैरे सर्व फिरून होईल तुमचं. आणि असं पळ धावपळीत गेलात की मग होणार नाही, खूप गर्दी असते. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे बाहेर, इतकी गर्दी आहे म्हटल्यावर आत किती गर्दी असेल याचाच विचार येत होता. वरून पडणाऱ्या पावसाचं नाही का पाऊस बघून मी मा-, आईला म्हणले की स्वामींनी पण आपलं स्वागत केलेलं आहे त्यांच्या दरबारात या म्हणून.
बाबा आल्यावर घेतात बाबा.
तर बघा किती गर्दी आहे, दिवस मावळलेला आहे ऑलरेडी, चक्क दिवस मावळत आलेला होता आम्हाला, म्हणजे निघायला तिथून अंधारच पडला होता. आणि जवळच गाव आहे आमचं, आम्हाला काही वाटलं नाही. आणि थोडंसं गाणगापूर थोडं लांब आहे, पण अक्कलकोट खूप जवळ आहे म्हणतात ना. माझ्या आत्याच्या घरावरून सांगू शकते मी तुम्हाला, अर्धा तास पण लागत नाही, इतकं जवळ आहे ते. अं, गर्दी गर्दी गर्दी, खूप गर्दी. आता फायनली आम्ही आतमध्ये येत होतो हळूहळू नाही का, आतमध्ये प्रवेश केलेला आहे मुलांना घेऊन, बघू शकतात तुम्ही ना. आतमधला जो नजारा आहे, जे दृश्य आहे स्वामींचं वगैरे, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाठवेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या लाईकची, शेअरची, सबस्क्राईबची खूप गरज आहे. पावसाच, पाऊस पडतानाचं वगैरे आतमध्ये जे एंटर करताना वगैरे मी काढलेला नाही, डायरेक्ट आतमध्ये गेल्यानंतर मी क-, कट काढलेला आहे.